एक सामान्य माणूस जो वीस रुपयाच्या छोट्या अन्यायाविरुद्ध उभा राहिला आणि बावीस वर्ष लढला. ही कुठली फिल्मची स्टोरी नसून ही आहे उत्तर प्रदेशमधील वकील तुंगनाथ चतुर्वेदीची खरी कहाणी. उत्तर प्रदेशमधील मथुरा कॅन्टोन्मेंट रेल्वे स्टेशनची एकोणवीसशे नव्याण्णवची घटना. नायक आहेत tungnath chaturvedi, वय सहासष्ट वर्ष. त्यांनी भारतीय रेल्वे विरुद्ध ग्राहक न्यायालयात केस दाखल केली आणि दोन हजार बावीस मध्ये न्याय मिळाला फक्त वीस रुपयांसाठी. एकोणवीसशे नव्याण्णव मध्ये रेल्वेने त्यांना वीस रुपये जास्त घेतले आणि त्यांनी थेट ग्राहक न्यायालयात केस दाखल केली. ही लढाई पैशाची नसून ही अन्यायाची आहे. गरज नसताना वीस रुपये का जास्त द्यावे? प्रत्येकाचे वीस रुपये घेतले तर हजारो रुपये गोळा होतील. म्हणून चतुर्वेदी यांनी न्यायालयात धाव घेतली आणि तब्बल वीस वर्षांनी न्याय मिळाला. ही लढाई कशी चालली, शेवटी काय झालं आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळालं, चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. तुम्ही रेल्वे स्टेशनवर उभे आहात, दोन तिकिटे विकत घेतली आणि क्लर्कने वीस रुपये जास्त घेतला. सामान्य माणूस असता तर कदाचित सोडून दिला असता, पण एका वकिलानं ठरवलं मी लढेन आणि ही लढाई चालली तब्बल बावीस वर्ष. पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे नव्याण्णव ला ख्रिसमसचा दिवस होता. मथुरा कॅन्टोन्मेंट रेल्वे स्टेशनने गर्दीनं भरलं होतं. tungnath chaturvedi एक अनुभवी वकील आहेत. मथुरावरून मुरादाबादसाठी प्रवास करायचं होतं. त्याकरिता त्यांनी कुटुंबासाठी दोन तिकिटे घ्यायला तिकीट घराकडे गेले. प्रत्येकी पस्तीस रुपये असे एकूण दोन तिकिटाचे सत्तर रुपये झाले. त्यांनी खिशातून शंभर रुपयाची नोट काढली आणि काउंटरवर दिली. क्लर्कने तिकीट दिली, पण सुट्टे नाहीत म्हणून फक्त दहा रुपये परत केले, म्हणजे एकूण नव्वद रुपये आकारले गेले. तुंगनाथजीने विचारलं, भाई साहब वीस रुपये जास्त का? क्लर्कने हसतमुखाने सांगितलं, असंच चालतं. पण तुंगनाथजींना माहीत होतं हे नियमबाह्य आहे. लगेच त्यांनी स्टेशन मास्तरकडे तक्रार केली, सर हे अन्याय आहे, परत करा वीस रुपये. पण स्टेशन मास्तरनेही हात झटकले, सिस्टम असाच आहे, काय करू. सामान्य माणूस असता तर रागावून सोडून दिला असता, पण तुंगनाथजी वेगळे होते. ते म्हणाले, हे फक्त वीस रुपयाचा प्रश्न नाही, हा उपभोक्त्याच्या हक्काचा, विश्वासघाताचा प्रश्न आहे. मग चतुर्वेदीने ठरवलं न्यायालयात जाणार आणि मग सुरू झाली एक लांबलचक लढाई. तुंगनाथजींनी मथुरा जिल्हा ग्राहक विवाद निवारण आयोगात केस दाखल केली. तिकीटची किंमत फक्त वीस रुपये, पण खर्च वर्षानुवर्ष वेळ आणि धैर्य होतं. केस सुरू झाली, पण ही सोपी नव्हती. एकूण बावीस वर्ष चालली, एकोणवीसशे नव्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत. या बावीस वर्षात एकशे वीसहून अधिक सुनावण्या झाल्या. काही दिवशी न्यायाधीश रजेवर असत, काही दिवस शोकसभेमुळे रद्द होत होते. तुंगनाथजीने सांगितलं, मी स्वतः प्रत्येक सुनावणीसाठी कोर्टात गेलो. वकील म्हणून मला हे माहित होतं, पण तरी हे माझ्यासाठी खूप कठीण होतं. रेल्वेनेही कसर सोडली नाही. त्यांनी केस फेकण्यासाठी जोरदार प्रयत्न केला. ही तक्रार रेल्वे ट्रिब्युनलमध्ये हाताळावी, ग्राहक न्यायालयात नाही, असा युक्तिवाद रेल्वेने केला. याकरता रेल्वेने हायकोर्टात अपील केले, नंतर सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले. पण दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने महत्वाचा निर्णय दिला, तो म्हणजे ही केस ग्राहक न्यायालयातच चालू राहील. हे तुंगनाथजीसाठी मोठा विजय होता.
शेवटी पाच ऑगस्ट एकोणीसशे बावीस ला मथुरा ग्राहक न्यायालयात अंतिम सुनावणी झाली. न्यायाधीश नवनीत कुमार यांनी तुंगनाथजीच्या बाजूने निर्णय दिला. आदेशात म्हटलं, रेल्वेने तीस दिवसात वीस रुपयावर बारा टक्के व्याजदराने बावीस वर्षाचे एकूण दोनशे ऐंशी रुपये तुंगनाथजींना परत करावे. याशिवाय मानसिक त्रास, वेळेचा अपव्यय आणि खर्चासाठी पंधरा हजार रुपयाचा दंड केला. जर वेळेत दिला नाही तर यावर पंधरा टक्के व्याज वाढेल. पण रेल्वेने वेळ न घालवता लगेच तुंगनाथजींना एकूण पंधरा हजार दोनशे ऐंशी रुपये दिले. पण त्यासाठी हे पैसे महत्वाचे नव्हते, महत्वाचा होता न्याय. ही केस उपभोक्त्यासाठी प्रेरणा ठरली आणि अनेक लोक छोट्या तक्रारीसाठी न्यायालयाकडे जातात. तुंगनाथजी म्हणाले, माझ्या वयात हे करणं कठीण होतं, पण मी हार मानली नाही. प्रत्येकाने आपले हक्क जाणून घेणे गरजेचं आहे. यातून आपल्याला काय शिकायला मिळालं? भारतीय न्यायव्यवस्था दीर्घ आहे. ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी नुसार उपभोक्त्यांना हक्क आहेत, पण प्रक्रिया जटिल आहे. गर्दीमुळे, अपीलमुळे उशीर होतो. तुंगनाथजी म्हणतात, मी पैसा मिळवण्यासाठी लढलो नाही, मी उपभोक्त्यांना दाखवायचं होतं की छोट्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे गरजेचं आहे. तुंगनाथजीच्या कार्याविषयी आपल्याला काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.